श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे 115. प्रभू तू दयाळू कृपावंत दाता. जय गजानन. आमच्या नाशकात माझ्या माहितीप्रमाणे सध्या 5-6 ठिकाणी श्री गजानन महाराजांची उपासना ठराविक दिवशी होत असते. 1 तासाची महाराजांची उपासना करून मला छान प्रसन्न आणि शांत वाटतं. मला आठवतं सप्टेंबरच्या तिसऱ्या शनिवारची गोष्ट. आमच्या स्मिताकडे म्हणजे माझ्या बहिणीकडे त्या दिवशी दुपारी 4 वाजता उपासना होती. स्मिताचं राहणं गंगापूर रोडला, तर माझं राहणं काठे लेन द्वारकाला, म्हणजे 10-12 किलोमीटर अंतरावर. मी उपासनेला यावं हा स्मिताचा आग्रह, पण त्या दिवशी माझी तब्येत जरा नरम गरम असल्याने मी म्हटलं मला गाडीनं घेऊन आलं तरच आज येणं शक्य होईल. त्याप्रमाणे मी मिस्टरांना विचारावं असं मनात वाटलं, पण त्यांच्या वयोमानानुसार आज ते नाही म्हणणार असं जाणवून मी आज उपासनेचा योग दिसत नाही असं म्हणून गजानन महाराजांना हात जोडले आणि स्वस्थ बसले. सकाळी 11:30च्या सुमारास मिस्टरांच्या एका जवळच्या मित्राचा फोन आला. त्याच्याकडे काही वेळाने कुठलीशी पालखी येणार होती. त्याचं आग्रहाचं निमंत्रण होतं. यांना ते टाळता येणार नव्हतं. महत्त्वाचे म्हणजे त्या मित्राचं घर स्मिताच्या घराकडेच होतं. मिस्टर म्हणाले, चला आपण तिकडे जाऊया. आमचं त्याच भागात जाण्याचं ठरत होतं, पण हे काम लवकर झालं तर तिकडे थांबण्याची शक्यता कमीच होती. आम्ही तयार झालो आणि मित्राचा फोन आला, पालखीला उशीर आहे, 3:30पर्यंत या. मग काय, त्या दिवशी मला उपासना मिळून महाराजांचं छान नामस्मरण करता आलं. मी सौ ज्योती गायते, नाशिक येथे असते. जून 2018मध्ये जनरल इन्शुरन्स कंपनीतून निवृत्त झाले. गजानन विजय पोथीविषयी माहिती मला 1985ला माझ्या एका मैत्रिणीने करून दिली. त्यानंतर हळूहळू मनात गजानन महाराजांविषयी भक्ती विकसित होत गेली आणि पुढे मनाच्या द्विधा परिस्थितीत गजानन महाराजांचं स्मरण हा जीवनातील एक भाग झाला. माझी नोकरी जनरल इन्शुरन्स कंपनीत असल्याने आमचा संबंध संपत्ती, वास्तू, वाहन विम्याशी असायचा. वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांशी संपर्क व्हायचा. वाहनांचा अपघात झाला की इन्शुरन्स क्लेम करणारे अनेक असणार. मग विविध प्रवृत्तीची माणसं वाचायला मिळणार.
2006ची गोष्ट. तेव्हा माझ्याकडे इन्शुरन्स क्लेम म्हणजे रकमेसाठी दावा डिपार्टमेंट होते. त्यावेळी आमच्या इन्शुरन्स कंपनीने वाहन विम्यात एक अशी पॉलिसी काढली होती की ज्यात वाहन मालकाने विमा राशीत 25 रुपये प्रीमियर दिल्यास जर समजा भविष्यात वाहन मालकाचा अपघाती मृत्यू झाला तर त्याच्या वारसदाराला 1 लाख रुपये भरपाई मिळेल. ऑफिसमध्ये अनेक लोक जात येत असतात. माणसांची वर्दळ असते. एक दिवस मी ऑफिसात एक माणूस त्याच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह घेऊन फिरताना पाहिला. त्याच्या अंगावरील कपड्यातून त्याची गरिबी डोकावत होती, तर त्याचा भांबावलेला चेहरा त्याच्या मनातील गोंधळ स्पष्ट करीत होता. मी त्याची आस्थेने चौकशी केली. तेव्हा समजलं की काही दिवसांपूर्वीच त्याचे वडील स्कूटरवरून जात असताना त्यांचा अपघाती मृत्यू झाला. त्यांच्या जाण्याने घरातील कर्ता माणूसच गेला. त्याची आई याआधीच या जगातून निघून गेली होती. त्याच्यावर आर्थिक मानसिक दुःखाचा डोंगर कोसळला होता. मला त्याच्याविषयी सहानुभूती वाटली. त्याचं काम लवकरात लवकर व्हावं असं मनापासून वाटलं. पण कार्यालयीन कामात तुमच्या नुसत्या भावना काहीच कामाच्या नाहीत. तिथे कायदेशीर तरतूद महत्त्वाची असते. क्लेम मान्य व्हायला आवश्यक कागदपत्रे जसे की पोस्टमॉर्टम रिपोर्ट, वारसदार, रेशन कार्डातील नाव, कुणाचा आक्षेप नसल्याचा पुरावा इत्यादी बरीच कागदपत्रे असावी लागतात. त्या दिवशी त्या सर्व कागदपत्रांची नोंद घेऊन तो घरी परतला आणि इकडे माझ्या मनाला हुरहुर लागून राहिली. त्या संध्याकाळी मी घरी गजानन महाराजांना हात जोडून प्रार्थना केली की त्याला सर्व कागदपत्रे मिळू देत. त्या दिवशी आयुष्यात कदाचित पहिल्यांदाच मला दुसऱ्यांसाठी प्रार्थना करण्याचा आनंद काय असतो याचा बोध झाला. काही दिवसांनी तो ऑफिसला पुन्हा दिसला. मधल्या काळात त्याने आवश्यक ती कागदपत्रे ऑफिसला जमा केली होती. त्यानं माझ्याकडे चौकशी केली तेव्हा प्रथम मी तर त्याला तुमचा क्लेम प्रोसेसमध्ये आहे असं म्हटलं, पण पुन्हा त्याच्याकडे पाहून माझ्या मनाची विचित्र अवस्था झाली. मी त्याला सांगितलं, उद्याच तुमच्या क्लेमचे पैसे बँकेत पाठविते. मी त्याच दिवशी त्याची क्लेम फाईल साहेबांकडे सही करायला दिली. सर्व पेपर्स व्यवस्थित व पूर्ण असल्याने साहेबांनी पण लगेच तो क्लेम सेटल करून दिला. मी पण इतर क्लेमसोबतच हा क्लेम पण लगेचच कम्प्युटरमध्ये रजिस्टर करून अप्रूव्ह करून ठेवला, जेणेकरून दुसरे दिवशी बँकेत क्लेमचे पैसे NEFT करता येतील. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता ऑफिसला आल्याबरोबर मी ठरविले की सर्वप्रथम हा ॲक्सिडेंट क्लेमचा व्हाउचर काढावा.
कारण आपण त्या व्यक्तीला शब्द दिला आहे. परंतु सकाळी मी जेव्हा कम्प्युटर चालू केले तेव्हा आदल्या दिवशीचे सर्व क्लेम्स अप्रूव्ह दिसत होते, पण नेमका हाच क्लेम कुठेही दिसत नव्हता. मी सर्व यथोचित प्रयत्न करून पाहिले, पण मला काही केल्या त्यात यश येईना. मी संगणक रिस्टार्ट करून पाहिले, तरीही काहीच फरक नाही. मग माझे एक सहकारी जे या क्लेमच्या कामात मास्टर होते त्यांची मदत घेतली, तरीही परिणाम शून्य. वास्तविक मी या बाबतीत पूर्ण काळजी घेतली होती. इतर सहकारी म्हणू लागले, मॅडम तुम्हाला तर यात सगळं जमतं, मग असं का व्हावं? हे मलाही समजेना झालं. मग स्वाभाविकपणेच मला गजानन महाराजांची आठवण आली. त्यांना हात जोडले, म्हटलं, महाराज मी त्याच्यासाठी तुम्हाला प्रार्थना करतेय, एका गरिबाला मदत व्हावी यापेक्षा अन्य उद्देश माझा यात काही नाही, हे तुम्ही जाणताच. आमच्यावर कृपा करा. एव्हाना 11:30 वाजले होते. मी कम्प्युटर बंद केला. 1:30 वाजता आमचा लंच टाईम होणार होता. मी 1च्या सुमारास कम्प्युटर समोर बसले. गजानन महाराजांचं स्मरण केलं, कम्प्युटर ऑन केला. माझ्याच डोळ्यावर माझा विश्वास बसेना. मी तो क्लेम नंबर सेटल झालेला पाहिला. मी महाराजांसमोर नतमस्तक झाले. नंतर 2016मध्ये मनाला चटका लावणारी एक घटना माझ्या आयुष्यात घडली. मला एक 5 वर्षांची नात आहे. आजी आणि नातीचं नातं समजायला आजीच व्हावं लागेल. दुधावरची साय म्हणतात ना, मला तिचा खूप लळा लागला होता. पण 2016च्या नोव्हेंबर महिन्यात नियतीनं क्रूर खेळ खेळला आणि तिला आमच्यापासून अचानक 2 दिवसांच्या आजारातून हिरावून नेलं. आम्हा कुटुंबियांवर खूप मोठा आघात झाला. दुःख सगळ्यांनाच झालं. पण तेव्हा माझं रडणं काही केल्या थांबेना. घरी, दारी, रस्त्यात, ऑफिसमध्ये केव्हाही डोळ्याला धार लागायची. एखाद्या दुःखद प्रसंगात माणसानं अजिबात न रडणं तब्येतीला घातक ठरतं, तसंच अतिरडणंही घातकच. काही दिवस हे ठीक होतं, पण जेव्हा मी अंतर्मुख झाले तेव्हा तो अश्रूंचा पूर माझाच मला सलायला लागला. मी गजानन महाराजांसमोर बसले, त्यांना कळवळून प्रार्थना केली. म्हटलं, देवा, हे माझ्या दुःखाचं प्रदर्शन नाही, तो माझ्या भावनांचा उद्रेक आहे. पण माझ्यावरील कौटुंबिक जबाबदारी, सामाजिक जबाबदारी, कार्यालयीन जबाबदारी, माझ्या वयाची जबाबदारी लक्षात घेता आता माझ्या डोळ्यातील अश्रूंना लगाम घाला. महाराज, आता मी सावरायला नको का? माझ्या भावना माझ्यापाशी, पण डोळ्यातील पाण्याला बांध घाला.
त्या दिवसानंतर तुम्हाला सांगते, बऱ्याच प्रमाणात माझ्या डोळ्यातील पाणी कमी झालं. दुःख आजही आहे, वेदना आजही आहेत, पण डोळ्यातील पाणी तेवढे कमी आहे, कारण त्या पाण्याला बांध घालणारे महाराजांच्या साक्षीने शब्द आहेत. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे सौ मीना कल्पना गायते, नाशिक ह्यांचा. जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.